हॅलो, माझं नाव आहे Sarika Sutar. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण पालकांसाठी लहान मुलांचं मार्गदर्शन घेऊन आलेली आहे मी. तर चला व्हिडिओकडे जाऊ. आई वडील थोडंसं वेळ देणार का? आई वडील थोडंसं वेळ देणार का? तुमचं मुलांचं भविष्य इथून ठरेल. तुमच्या मुलांचं भविष्य या व्हिडिओच्या माध्यमातून ठरेल. तुम्ही जसं विचार करतात त्या हिशोबानं बी ठरेल. लहान मुला लहान मुलांशी ओरडून नाही तर समजावून बोला. लहान लेकरांना आपण किती ओरडतो तितकं ते जास्त करतात, म्हणून आपण त्यांना समजून बोलणं हे जास्त चांगलं असं वाटतं मला. मुलं चुकतात कारण ते त्याच्यातून काही तर नवीन शिकतात. आपण चुकलं म्हणून त्यांना रागवायचं नाही, काहीच नाही, तर चूक हा काहीतरी शिकवतो. ओरडल्याने ओरडल्याने तुमच्या तुमच्या लेकराच्या मनात भीती वाढणार. ओरडल्याने तुमच्या लेकराच्या मनात भीती वाढणार, ज्यांनीकरून तुमचं लेकरू काही करायला काही पण करायला भेणार, सतत भेणार. प्रेमाने सांगा तर समजून सम समजूत वाढेल. तुमच्या लेकरात जितकं तुम्ही प्रेमाने सांगणार तितकं त्याचं समजूत वाढेल. मुलांना सुरक्षित वाढवणं हेच आपलं मार्गदर्शन आहे, पालकांचं मार्गदर्शन आहे. रोज एक प्रश्न विचारा, अभ्यासाचा नाही, विचार करणारा, विचार करायला लावणारा प्रश्न विचारा. अभ्यास तर शाळेमध्ये घेतातच, म्हणून विचार करा करायला लावणारा प्रश्न हे आपण घ्यायचं त्यांना. तुला काय वाटलं असं तुम्ही त्यांना विचारा, ते तुम्ही आपोआपच त्यांनी तुम्हाला उत्तर देणार. उत्तर चुकलं तरी तुम्ही त्यांचं कौतुक करा. उत्तर चुकलं तरी तुम्ही त्यांचं कौतुक करा. कौतुकामध्ये तुमचं लेकरं काहीतरी करण्यात काहीतरी शिकतात, मेंदू शार्प होतं. चुकलं तरी तुम्ही कौतुक केल्याने तुमचे लेकरं उद्या प्रयत्न करणार, परवा प्रयत्न करणार, म्हणून त्यांचं मेंदू शार्प होणार. मोबाईल जास्तीत जास्त तुमच्या लेकरांना कमी करा, बोलणं जास्त करा. जितकं तुम्ही बोलचाल तितकं तुमचे लेकरं तुमच्या मार्गदर्शनाकडे येईल. मोबाईल शांत करतं. एखादा लेकरू रडत आहे, आपण काय करतो, मोबाईल देतो. मोबाईल शांत करतो पण बुद्धी वाढवत नाही. दहा मिनिट रोज मुलांशी बोला, ज्यांनीकरून तुमचे ले लेकरं तुमच्या मार्गदर्शनाकडे येईल. तुम्ही जसं म्हणसाल तसं वागेल. तुमच्या लेकरांचं तुलना कधी कुणाच्या लेकरांसोबत करू नका, कारण तुमचे लेकरं तिथे जास्त बिघडणार. तुमच्या मुलाचं तुमचं मुलाचं ताकद तुम्ही ओळखा. तुमचा मुलगा कसा आहे हे तुम्ही ओळखा. कुणाच्या मुलांशी तुम्ही कम्पेअर करून तुमच्या लेकराला तुम्ही जास्त बिघडवतात.
प्रत्येक मूल वेगळं असतं, प्रत्येक मूल वेगळं असतं. एक लेकरं रडतं तर एक हसतं, एक हट्टी असतं, तर सगळे लेकरं खूप वेगळे असतात. आपल्या लेकरांचा आत्मविश्वास आपल्यालाच वाढवायचा आहे. लहान गोष्टी मोठं कौतुक करा. एखादा लहान गोष्टी काहीतरी सांगितला तर त्याचं मोठं कौतुक करून तुम्ही त्याला मार्गदर्शनाकडे घेऊन जा. छोटं काम केलं तर त्याचं जास्त मोठं शाबासकी द्या. एखादा मुलगा तुमच्या घरात तुम्ही काहीतरी काम करत आहे, मध्ये मध्ये तुम्हाला जरी मदत करत आहे तर तुम्ही त्याचं शाबासकी द्या, जेणेकरून तुमचं लेकरू त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट घेईल त्या गोष्टीमध्ये. कौतुक पुढे शिकवायची इच्छा ठेवते, कौतुक केल्याने पुढे काहीतरी करायची इच्छा ठेवते. आज तुम्ही कौतुक केला तर उद्या तुमचं लेकरू कौतुकास, काल कौतुक केलं त्याला आठवण राहणार, उद्या ते जास्त काहीतरी करणार तुमच्यासाठी. तर शेवटी एवढंच बोलणार मी, आज नाही तर उद्या नाही, पण हे केलं तर तुमचं मुलाचं भविष्य नक्कीच उज्ज्वल होईल. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका, शेअर नक्कीच करा. ज्या पालकांसाठी हा व्हिडिओ तुम्हाला वाटतं त्या पालकांसाठी हे व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून मला व्हिडिओ करायलाही चांगलं वाटेल. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका, मला प्रश्न विचारा तुम्ही, जेणेकरून मी तुम्हालाही उत्तर देईल. तर माझं मार्गदर्शन तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच तुम्ही सांगा. ज्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगितलं आहे त्या पद्धतीनं जर तुमच्या लेकरांसोबत तुम्ही वागला तर नक्कीच तुमचे लेकरं हुशारही होणार आणि सगळ्या गोष्टीमध्ये पण डोकं लावणार. तुमच्या लेकरांचं मेंदू शार्प करण्यासाठी तुम्हाला काय वाटतं हे नक्की सांगा. मी जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये ते व्हिडिओ करून म्हणजे त्या त्या व्हिडिओवर तुमच्याशी बोलेल, एवढंच बोलते मी. तर उद्या भेटू नवीन व्हिडिओसोबत, नवीन गोष्टीसोबत, नवीन विचारासोबत. तर चला आजच्यासाठी एवढंच. तर बाय.